नमस्ते मित्रांनो, All Tips Marathi या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग ऐकूया नर्मदा यात्रा कधी करतात आणि तिचा परिक्रमा मार्ग. नर्मदा परिक्रमा ही दोन प्रकारे केली जाते. पहिली दरमहा नर्मदा पंचक्रोशी यात्रा होते आणि दुर्गम नर्मदा परिक्रमा होते. दर महिन्यात होणाऱ्या पंचक्रोशी यात्रेची तिथी कॅलेंडरमध्ये दिलेली असते. ही यात्रा तीर्थनगरी अमरकंटक, ओंकारेश्वर आणि उज्जैनहून प्रारंभ होते. ज्या ठिकाणाहून प्रारंभ होते तेथेच संपते. तसेच दुसरीकडे परंपरेनुसार हे चक्र दरवर्षीच्या चातुर्मासाच्या समाप्तीनंतर म्हणजे प्रबोधिनी एकादशीनंतर सुरू होते. नर्मदा परिक्रमा मार्ग हा अमरकंटक, माई की बगियाहून नर्मदा कुंड, मंडळा, जबलपूर, भेडाघाट, बरमान घाट, पतई घाट, मगरोल, जोशीपूर, छपानेर, नेमावर, नर्मदा सागर, पामाखेडा, धावडी कुंड, ओंकारेश्वर, बालकेश्वर, इंदूर, मंडलेश्वर, महेश्वर, खलघाट, चिखलरा, धर्मराय, कातरखेडा, हस्ती संगम, छापेश्वर, सरदार सरोवर, गरुडेश्वर, चंदोद, भरोच. यानंतर परतताना पोंडी होत विमलेश्वर, कोटेश्वर, गोल्डन ब्रिज, बुलबुलकुंड, रामकुंड, बडवानी, ओंकारेश्वर, खंडवा, होशंगाबाद, साडिया, बरमान, बरगी, त्रिवेणी संगम, महाराजपूर, मंडला आणि दिंडोरी आणि नंतर अमरकंटक. धन्यवाद. अशीच माहिती ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.